नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, आपण या चॅनलवर उन्हाळी कांद्याला विविध मार्केटमध्ये काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट या चॅनलच्या माध्यमातून मी देत असतो. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आज तेवीस चार दोन हजार चोवीस रोजी कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. मित्रांनो, आज सकाळ शिफ्टमध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची जी आवक होती ती शंभर वाहनांची होती. त्याचबरोबर मित्रांनो, कमीत कमी रेट हा लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बाराशे रुपये आणि जास्तीत जास्त सोळाशे एक रुपयापर्यंत उन्हाळी कांदा लासलगाव मार्केटमध्ये विकला गेला. त्याचबरोबर मित्रांनो, या मार्केटमध्ये सरासरी कांद्याचा रेट हा तेराशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे उन्हाळी कांदा विकला गेलेला आहे. मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.